<coughs> आहे पाणी तापत ठेवलं आप घेऊ ठेवलंस तर ते अडे नुसता ठेवलंय करू नको, तो कसं दुखता सगळं.
काय रे ठेवलं थांब राव, मी या काम करतोय, तुका दिसत नाही हा? ह्या मुसळान झेजरीन तुका गमला सोय मुसाळ.
काय हा
काय हा अगोदरची लोक ह्यांना सडायची व्हायना गिरणी नाही होत्यो अगोदर, ह्यांना सडून तांदूळ करून जेवायची.
म्हणजे म्हणजे सडायचे म्हणजे काय करायचे काय?
अरे असा धरीत आणि असा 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 करून सडायची व्हायन होता अगोदर. ती को तुमका माहित होत व्हायना.
माईन खेचा असायचा
आता घाणे भरूक कसा करतत, घाणे भरतत लोका बघलं तू लग्नात कोणचे तेव्हा तेका लागता ह्या ह्या सडायची घाणे भरायचे ह्यांना. अगोदर जुने लोक बैल झेजरायचे,
म्हणजे काय करायचे? झेजरायचे त्यांका.
आता ना डॉक्टर चापाक लावतो तसा ना होता ह्यांना झेजरी.
हम्म होय काय?
नवीन डोर आणलंस तर वाड्याच्या दारात आडिया ठेवीत त्या वंडाळूक लावायचे, इतके वापरत ते.
म्हणजे ह्यांना काय होता वाड्यांडर बैलांका
काय होता वळख पडटा, बुदना कमी होता, वाड्यात जाया सोडून दुसऱ्याच्या वाड्यात जावचा ना आपल्याच घरात राहता म्हणून ता एका तुमची वरात कशी लांबन दिव्यानंतर तसं आणायचे बैल.
म्हणजे ओळख रावता.
मग वळख रावता,
मग माणसाक ह्याच्यात ना वलांडूक लावलं तर माणसाक ओळख रावा.
मग तुका लावूया वंडाळूक, मग बघतोय रावता काय तर.
घरात जर येतात तर माका सांग, एखाद्या चोखो जर घरात येत नसत ना तर ह्याच्या वरनं वलांडूक लावायचा, मग गो धावान घरात येतलो.
होय तू या आता चार चार दिवस रवतस ना, तुझा लगीन केलंय काय बायकोक तुझ्या जगलंय तर तसा सांगतलंय.
मग
मुसाळ आडिया ठेवणी वरसून जाव सांग गोवा मग येतो
बळावलेले असते ना बळावलेले त्यांका छेजरो गो बरा. <laughs> म्हणजे सगळेच वापरत तर याचे.
हो मग त्याला अगोदरची तशी होती, आता तुमका जमाती
हम्म. होय, एक टोनो जर लावलो ना तर पुन्हा उठाचो नाही गे माणूस.
मग हायताच घेऊन जाय ना दुटी सापकन
कटप्पा रक्त से नहला दो.
आणि वागाचोच नाही.